बघा जबरदस्त मोठ्या मोठ्या साईज. बघा इतक्या वर उचल वर. झोळण सुद्धा लावून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी बरेच आलेत, कारण तर मुरे आले. तर अशा माळामधनं एक वाडा आहे या साईडला, इथं जवळच आहे आणि आलेलो आहे जवळपासच. तर त्या वाड्याला मासे पकडण्यासाठी आलेलो आहे खास करून तर. आणि 2-3 दिवस जबरदस्त असा पाऊस पडायचा, त्याच्यामुळं ते जे मासे असतात जे अडकून बसलेले असतात ते मासे उतरतात. जर पाणी असं पडल्याच्या नंतर पाणी वाढतंय वाड्याला आणि ते उतरायला सुरुवात होते, तर त्याच्यामुळं आलेलो आहे. आणि पाटी एक बारकी आणली आणि पिंकी आणि मीच आलो आहे. एक झोळण आहे, तर ते झोळण असं धारेला लावायचं, मग जे मासे उतरतात ते त्याच्यात आपल्याला भेटतील. तर बघू वाड्याला जाऊ पहिलं आणि कसं काय ते बघू आपण. तिकडे गेल्याच्या नंतर नक्कीच दाखवतो तुम्हाला. आजच्याला पिंकी आणि मीच आलेलो फक्त, आणि बघू आपल्याला मासे किती भेटतात ते. बघा या साईडला मग अशा ठिकाणी मासे असतातच, कारण की सगळा खडक आहे आणि खडकावर ते मासे असतात, मळे बारकांले असे बारके बारके साईजचे. आणि मस्त तर जागा आहेच जबरदस्त आपल्याला भेटलाय जागा. फक्त आपल्याला मासे भेटतात का नाही ते बघायच्यात. मग अशा ठिकाणी मध्ये मासे तर असतातच. इथं थोडा मग खड्डा आहे, अशा ठिकाणी मग मासे जमा होतात सगळे उतरणीचे मासे. तर आपण बघू तिथं जमलं तर, नाहीतर इथं वरती सुद्धा मस्त जागा आहे तिथं वरती. तर चला जास्त वेळ नाही घालावं लागणार आहे आपल्याला, कारण तर पटापट आपल्याला इथं सुद्धा पहिलं झोळण मांडून घेऊ आणि इथं बघू किती भेटतात, नाही तर आपल्याला दुसरी कव्वारच्या बाजूला सुद्धा जाते मग. आणि मस्त मजा येईन, कारण तर बरेच दिवस काय मासे पकडले नाही बारकांले आणि त्याच्यातही पाऊस पडलाय आणि पाणी वाढलंय, मग मासं भेटायची जरा जास्त गॅरंटी वाटते. तर बघू शकताय आपलं लगेचच झोळण सुद्धा लावून घेतलेलं आहे. तर बघू शकताय आपलं मग सगळं झोळण लावून घेतलेलं आहे आणि मच्छरदानी खास करून तर लावून घेतलेले आहे आपण. आणि बघा असं मग चांगल्यापैकी आपण मांडून सुद्धा घेतलंय. बघा अशा पदरावरती दगडी लावून घेतलेले आहेत.
आणि मग मासे तरी येते, ते बारके बारके मासे आहेत ते उतरायला येतात. तर आता इथून थोडं साईडला आपण थांबू, मग मासे बरोबर उतरतील. आणि थोडंफार जमलं जरी उतरलं नाही तर त्याच्यामध्ये पाण्यामध्ये थोडं असं हालून घेतल्याच्या नंतर मग उतरणारच मासे एवढ्या जागेमध्ये. तर चला आता तिकडे जाऊ आपण. बऱ्याच उशिरानंतर मासे सुद्धा यायला लागलेले आहेत. आणि पिंकीला तर काय माहिती नाही त्याच्यातलं मासे उतरतात म्हणून ते अजून तिकडं वरच्याच बाजूला थांबलेले आहे. तर मासे तर आलेले आहेत त्याच्यामध्ये थोडे आणि लगेचच यायला लागलेले सुद्धा आहेत बघा मासे. आणि जास्त काही वेळ झालेला नाही, 10-15 मिनिटांनी असं थोडं थोडं आपल्याला चेक करायचं आहे, मग मासे त्याच्यामध्ये येतात. आणि जास्त तर काही तुम्हाला दाखवता यायचं नाही, कारण तर इथं मजासुद्धा लागते. आणि जे काय मासे एक एक मग जास्त तर नाही आहेत, थोडे 4-4 5-5 जरी आले तरी ते मासे आपल्याला लगेचच पाठीमध्ये ठेवायच्यात. मग ते तसेच जमा होतात मासे, कारण तर एकदम तर काय भेटत नाही इतके.
दगड काढू लागत होता.
आणि बऱ्यापैकी बरेच आलेत, कारण तर मोठे मोठे मुरे आल्यात, मुरू मासे असतात ते आल्यात खास करून तर जबरदस्त. तुम्हाला सुद्धा जवळून दाखवतोच आणि परत लगेचच लावून सुद्धा घ्यायचं ते. आणि आपल्याकडं दोन दोन झोळणं आहेत म्हणल्यावर अजून सुद्धा एक असं वाटतं की खालच्या बाजूला एक लावून घेऊ आपण, मग त्याच्यात सुद्धा मासे भेटतील आपल्याला. तरी हे इथंच आपण लावून ठेवू आणि तिकडं खालच्या बाजूला सुद्धा लावून घेऊ आपण. आणि बघा पहिल्या झोळणाचे मासे आणि बघा वेगवेगळे मासे आणि जबरदस्त.
मुरी.
आणि मोरी बघा, ही मोरी खास करून तर एकदम मोठ्या साईजचे, इतके मोठ्यांले काही नाही भेटत. आणि मोरू मासे आहेत दुसरे आणि बाकीचे सफेद. तर बघा इतके झालेले आहेत पहिले. आणि एकदम आपल्याला खालच्या बाजूला जायला लागणार आहे. आणि वाटलं नव्हतं की इतके पण आपल्याला मासे भेटतील, त्याच्यामुळं तिकडे एकच झोळण लावलेलं आपण. आणि इकडं सुद्धा मस्त जागा होता, तरी सुद्धा या साईडला काही नव्हतं आपण लावलेलं.
आपण सांगतात की.
आणि आणि जबरदस्त मोठा साप सुद्धा होता इथं रस्त्यातच बसलेला, कारण फिरायला लागतंय, कारण तर अशा ठिकाणावर साप तर असतातच.
हे चेंडे आणि इकडे आता थोडे दे ना बरं मग.
तर चला आता इथं सुद्धा आपण हे झोळण लावून घेऊ. फाडक्याचं झोळण आहे हे आणि हे तर काही फाटलेलं नाही आहे, फक्त ह्याच्यात मग प्रॉब्लेम असा आहे की ते पाणी जास्त करून निघत नाही त्याच्यामधून बाहेर असं, त्याच्यामुळं थोडं अवघड जाते ते. तर चला आपण इथं लावून घेऊ पहिलं, मग मासे सुद्धा येतील. <laughs> आणि सगळ्यात जास्त भीती वाटली पिंकीला ते सापाची, कारण तर लय मोठा सुद्धा साप होता आणि मला तर वाटतं 10 मनच असणार आहे मी पण.
होय, काळा काळा हाता
<laughs>
पकू द्यावाय ना काय
तर चला आता लावून घेऊ पटापट, कारण की जास्त. तर चला इथं सुद्धा मग झोळण आपण लावून घेतलेलं आहे आणि बघू शकताय मस्त झोळण लावून झालेलं आहे एवढ्या जागेमध्ये.
यार मासा उतरवतो दाखव तुला.
तर मासे सुद्धा ह्याच्यामध्ये ह्या खड्ड्यामध्ये थोडेफार असतील ते. आता इथं सुद्धा थोडं मग उशीर आता करायचं आहे, मग मासे उतरायला सुरुवात होणारच. आणि एक एक मग मासा उतरतोय सुद्धा लगेचच. थोडं साईडला थांबायचं आहे, मग मासे उतरायला सुरुवात करतात लगेचच. तर आता दोन दोन असे झोळण लावून झालेले आपले, फक्त आता थोड्या वेळाने बघायचं मासे फक्त जे काही थोडेफार असतील ते लगेचच आपल्याला काढून घ्यायच्यात. आणि या साईडला सुद्धा अजून जमलं तर जाऊ आपण खालच्या बाजूला. चला थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये किती येतात ते दाखवतो तुम्हाला नक्कीच. बघू आता किती मासे आल्यात आणि आत्ता सुद्धा आलेले वाटतात, बघा आल्यातच. तर बघू शकता इतके मासे आल्यात.
होतो.
बघा दोन टायमिंगचे इतके तर मासे आपल्याला भेटल्यात. आणि उशीर लागतो या माशांना, कारण तर बारीक बारीक मासे आहेत आणि त्यांना जमा करायला मग भरपूर उशीर लागतो. आता हे थोडंफार मग असं जरी पाणी हलवलं किंवा तरी सुद्धा मग मासे उतरतात अशा टायमिंगला. तर बघू आता.
आणि जे काय मासे येते थोडेफार मग एक दोन जरी आले तरी ते लगेचच त्या साईडला मग असं काढून घ्यायचे. मग ते मासे तिकडे अडकतात मग, कारण तर काय मासे असे परत सुद्धा जातात, त्याच्यामुळे लगेचच ते काढून घेते पिंकी. तर आता पूर्ण मग झोळांसुद्धा लावून झालेलं आहे आणि सगळं क्लिअर झालं तिथलं. आणि आता आम्ही साईडला सुद्धा थांबलोय, मग मासे वाट बघतोय माशाचे उतरण्याची. आणि सुरुवात तर झाली, एक एक बारीक तर मासे यायला लागलेले जवळ. मग आता एकदा उतरायला मग सुरुवात झाली की मग बरेच उतरतात ते, त्यांच्या संग भरपूर मासे उतरतात एकदमच. तर थोडं आता थांबलोय. आणि अजून सुद्धा एक झोळण जे वरती लावलंय ते तर आपण पाहिलंच नाही त्या साईडचं. पण मासे जरी आपण त्याच्यामधले काढून नाही घेतले तर मासे मागं सुद्धा जातात, तर असं होतंय. तर चला आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आणि कारण तर सगळ्यात मोठा प्लॅन होता, पण तेवढ्या जागेमध्ये कमी मासे आल्यात. तर असून द्या जितके आले तितके. वाटलं होतं की भरपूर येणार, पण त्याच्यामध्ये एक खोल पाणी आहे आणि गवत सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळं उतरले नाही त्याच्यामधनं मासे. तर आले ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच बघा. आणि डोक मासा आहे बघा, यो ओरिजिनल डोक बघा, दगडी मधला दगडी. आणि थोडेसे बारकाले मासे आले इतकेच. तर चला, तर बघू शकता इतकी मग भरपूर मेहनत केली आणि भेटले तसे थोडेफार मासे भेटलेत. आणि जे एक कालवणाचे तर असते ना, बघू आता थोडंफार तिकडं वरती काय कसं जागा आहे, नाही तर मग आपल्याला घरी सुद्धा निघून जायला लागणार आहे, कारण तर भूक सुद्धा भरपूर लागली आणि आता जायला लागणार आहे घरी. जबरदस्त रेसिपी तर होईनच त्या माशांची, कारण तर मूर मासे आहेत सगळे आणि थोडेफार जे सफेद आहेत ते. चला घरी गेल्याच्या नंतर मासे सुद्धा तुम्हाला दाखवतो किती भेटलेत ते, आणि रेसिपी सुद्धा जमलं तर दाखवणार आहे. तर चला घरी जाऊ आणि बघू. जबरदस्त अशी तयारी सुद्धा चाललेली आहे. मासे जे काही पकडून आणले आपण त्याचे पिंकीने मग सुरुवात सुद्धा केलेले साफ करायचे. आणि इकडं सफेद मासे वेगळे काढलेले आहेत आणि एकदम इकडं गोडवे मासे काढलेले आहेत बघा, सगळे मोऱ्या आणि एक शिंगट्या.
आणि वेगवेगळे दोन प्रकारच्या मोरे आहेत, मोरू मासे आणि मोरे सुद्धा आहेत. मोरी तर जास्त नाही आहेत, मोरू जास्त करून आहेत. आणि तिकडे सुद्धा थोडेफार राहिल्यात आणि झाल्याच्या नंतर लगेचच पिंकी सुरुवात करीन रेसिपीची, कारण तर भूकसुद्धा जबरदस्त लागली. आणि बघा त्या साईडला सुद्धा खेकडीचे पिल्लं आणलेले आहेत, खास करून तर दावणीसाठी बघा.
ते गोता पण आहे त्याला.
आणि तो प्लॅन उद्याचा आहे, कारण तर आजच्याला संध्याकाळी रोहिदास दावण लावणार आहे त्याची आणि नंतर मग उद्या सकाळ ते बघायला लागते. तर मग सकाळच आता म्हणजे काय मरळ भेटलं तर सकाळ आपल्याला बघायला भेटते ना, आता तर नाही. तर चला रेसिपी झाल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला परत एकदा. तर चला ताटसुद्धा आलेलं आहे आपल्या पुढं आणि आता फक्त जेवायची सुरुवात करायची. आणि मस्त रेसिपीसुद्धा बनवून आणलेलं आहे, साधे सिंपलच पण मस्त आणली, कारण तर ताजे मासे आत्ता जितक्यातच आणले आणि रेसिपीसुद्धा झालेली आहे तयार. सुरुवात करतो आता जेवायची. आणि अनुष्का आणि मी जे फक्त बघा जेवायला आम्हीच. तर चला ताटसुद्धा आलेलं वाढून आपलं आणि आता फक्त जेवायची सुरुवात करायची, कारण तर भूकसुद्धा भरपूर लागले आणि गेलं तर तसे मासे सुद्धा सापडले. तर सकाळचं टायमिंग आहे आणि जवळजवळ 9:30 वाजायला आल्यात आणि रोहिदास सुद्धा मग कालच्याला दावणी लावलेल्या त्या सुद्धा मग आणलेल्या आहेत काढून त्याने. आणि तुम्हाला मरळी सुद्धा दाखवतोय किती मोठे मोठे आणलेले आहेत त्या. तर आता पिंकी ओतून घेते पाट्यामध्ये. बघा जबरदस्त मोठ्या मोठ्या साईजच्या आणि बघू शकता जबरदस्त अशा मोठ्या मोठ्या एकदम साईजच्या बघा. प्रत्येक मरळ जवळजवळ 3-3 किलोपर्यंत असणार जे बघा जबरदस्त. आणि इतके मोठे मोठे काही मरळी भेटत नाही बघा. आणि चारच मरळीमध्ये पाटी भरलेले. तर बघू शकताय जबरदस्त मोठ्या मोठ्या साईजच्या मरळी आणि सगळे मिळून चार आहे. बघा इतकी मोठी पाटी चारच मरळीमध्ये भरलेले आहे आणि सगळे जिवंत आहेत मग आत्ताच आणलेले बघा.
यार हालत दाखव.
उचल बरं बघा आता पिंकी दोन्ही मरळी संगच उचलते दोन्ही हातामध्ये.
बघा इतक्या वर उचल वर.
जड लागत तर ठेव का?
हा ठेव. आणि बघा सगळं मिळून या दावणीचे आहेत त्या. बघा असे दावण. आणि अजून सुद्धा बघा इतके खेकडे उरलेले आहेत अजून सुद्धा. मग लावू शकतोय पण जबरदस्त असं पाणी सुद्धा नाही तिला वाढलंय. बघू आजच्याला जमतंय का नाही. जमलं तर मग आजच्याला सुद्धा लावायला जमन. आणि खेकडेचं पिल्लं सुद्धा भरपूर लांब जावं लागतंय आणायसाठी. बघा दोन मग पाट्यांमध्ये ठेवून घेतल्यात, कारण तर एका पाट्यामध्ये जागा तर होत नाही, तर त्याच्यामुळं एक ह्याच्यात सुद्धा ठेवली बारक्या पाटीमध्ये. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.